पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या सोलापूर शहर अध्यक्षपदी शरणू हजारे तर जिल्हा युवक अध्यक्षपदी विश्वजीत सरवदे यांची निवड. मुंबई येथील पक्ष कार्यालयात पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, राष्ट्रीय कार्याध्यक्ष जयदीपभाई कवाडे यांच्या हस्ते निवडीचे पत्र देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. प्रदेश युवक अध्यक्ष सोमनाथजी भोसले, सोलापूर जिल्हा अध्यक्ष अमितजी कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही निवड करण्यात आली. यावेळी राज्य उपाध्यक्ष मृणालजी भाई गोस्वामी, राज्य उपाध्यक्ष प्रमोदजी टाले, राज्य उपाध्यक्ष राजाभाऊ चव्हाण, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष नंदकुमार गोंधळी, जालना जिल्हा अध्यक्ष राजेंद्र हिवराळे, सातारा जिल्हा अध्यक्ष युवराज कांबळे, बीड जिल्हा अध्यक्ष अनिल तुरकमारे, वाशिम जिल्हा अध्यक्ष दौलत हिवराळे, प्रदेश संघटक आनंदजी कडाळे, माळशिरस तालुका अध्यक्ष हेमंत कांबळे आदी नेते मंडळी उपस्थित होते. उपस्थित सर्व नेते मंडळींच्या वतीने दोघांनाही शुभेच्छा व बुके देऊन सत्कार करण्यात आला.